शिवसेनेचं चिन्ह, नाव मोदी आणि शहानी त्यांचे जे चाकर आहेत निवडणूक आयोग त्यांच्या माध्यमातून गद्दारानं दिलेलं आहे. मी तुमच्या न्यायालयात आलेलो, मी तुमच्याकडे न्याय मागायला आलेलो आहे. न्याय देणार आहात की नाही तुम्ही मला, ते मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे. याच वर्ध्यामध्ये नरेंद्र मोदी बोलले होते की उद्धव ठाकरेची सेना ही नकली सेना आहे. तुम्ही इकडे जमलायत, किती शिवसैनिक आहात, किती नकली आहेत? हेच ते हात मोदीजी याच हाताने तुम्हाला दिल्लीचं तख्त दाखवलं होतं, तेच हात आता तुम्हाला दिल्लीच्या तख्तावरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाचा तुम्ही गैरवापर करता आहात, अरे ठीक आहे, उद्धव ठाकरेंनी म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले, एक तरी विचार सोडले की मी तुम्हाला विचारतोय? जो जो माझ्या महाराष्ट्राच्या हिताच्या आड येईल त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही, हे बाळासाहेबांची शिकवण घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आता तुम्ही जर का म्हणजे ते आडवे येणार असतील तर त्यांना सुद्धा सफाचाट करण्याचं काम सुद्धा पवित्र काम तुम्हाला करावं लागेल.
विजयी भव.